बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या दोन हजार तीनशे पासष्ट कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी उपस्थिती लावून स्वतःच्या हस्ते या प्रकल्पाचे उद्घाटन केले. यावेळी भरगच्च सभेला संबोधित करताना माननीय उपमुख्यमंत्रीजी देवेंद्रजी फडणवीस म्हणाले की, कार्यसम्राट आमदार ॲड आकाश फुंडकर येत्या पाच वर्षात खामगाव मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करणार. या कार्यक्रमाच्या माध्यमातून खामगाव मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर विकासाच्या नवीन संधी निर्माण होत आहेत. शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी आणि सिंचनाची सुविधा वाढविण्यासाठी जिगाव प्रकल्प हा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून खामगाव मतदारसंघाच्या शंभर टक्के शेतीला सिंचनाची सुविधा उपलब्ध होईल, असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी स्पष्ट केले. खामगाव शहरात भाऊसाहेब फुंडकर यांचे स्मारक उभारण्याची तसेच I T I कॉलेजला त्यांचे नाव देण्याची मागणी यावेळी आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी केली. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत फडणवीस यांनी लवकरच या प्रस्तावाला मंजुरी देण्याचे आश्वासनही दिले. हा भव्य सोहळ्याला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, आमदार डॉक्टर संजय कुटे, माजी आमदार चैनसुख संचेती, माजी आमदार विजयराजे शिंदे, भाजपा सोशल मीडियाचे प्रदेश सहसंयोजक सागरदादा फुंडकर यांच्यासह इतर मान्यवरही उपस्थित होते.
संभाजीराजेंना
अरे बूम खाली करा ना.
समुद्रातलं शिवस्मारक झालं पाहिजे अशी इच्छा आहे, त्यांच्या इच्छेचा सन्मानच आहे आणि निश्चितपणे हे
काय? एक मिनिट, एक मिनिट, माझ्या एक मिनिट, एक मिनिट थांबा ना, थांबा.
स्मारक झालं पाहिजे ही तमाम शिवभक्तांची इच्छा आहे. केवळ या स्मारकाच्या विरोधात कोर्टामध्ये जाऊन स्थगिती आणणारे कोण, ते कोणाचे वकील आहेत हे पण संभाजीराजेंनी बघितलं पाहिजे.
एक मिनिट थांबा थांबा, देतो देतो देतो. माझा हात अटकला.
काँग्रेस पक्षाचा अधिकृत प्रचार करणारे वकील हे कोर्टात जाऊन
वा रे, अरे यार, बढिया,
अरे हे कॅमेऱ्यात घालता काय?
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होऊ नये म्हणून त्या ठिकाणी स्थगिती आणतात, त्यामुळे त्यांचाही योग्य शब्दात निषेध हा संभाजीराजेंनी केला पाहिजे.
मस्त रे.
आम्ही कोर्टात भांडतो आहोत, आम्ही ते स्मारक कोर्टाकडनं मंजूर करून घेऊ.
सर, शरद पवार म्हणतात की पन्नास टक्के आरक्षण अ, त्याची मर्यादा वाढवावी, ती पंच्याहत्तर टक्के करावी आणि तसंच राहुल गांधी पण म्हणतात की लोकसभेत आणि राज्यसभेत आम्ही ती अ,
म्हणजे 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 याचा अर्थ आता जी मागणी त्या ठिकाणी मराठा आंदोलक करत होते त्या मागणीला पवार साहेबांचं समर्थन नाही हे या बाबतीतनं स्पष्ट झालेलं आहे, कारण त्यांची मागणी वेगळी आणि पवार साहेबांनी सांगितलेलं वेगळं आहे. आता माझी प्रतिक्रिया विचारायच्या ऐवजी याच्यावर तुम्ही त्यांची प्रतिक्रिया विचारा.